मला काय चौकशी करता बा इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? अरे त्या तीन चोराशी न मायाशी काय संबंध आहे? का मा घरी आणून ठेवले का बा म्या? का मी खिशात घालून ठेवले तर मला तुम्ही चौकशी करता?
बाई, जेवढं विचारलं तेवढं उत्तर द्या, जेवढं विचारलं तेवढंच सांगा, जास्तीचं बोलू नका.
मी काय सांगू तुम्हाला, मला काय माहित त्याच्याबद्दल? आता कोण चोरी गेली दुकानाची कोण नाही, ते कोणते तीन चोर फरार झाले जेलातून काय म्हणता, मला काय माहित बापा. मी काय जेलातले कोणी होय का? मी जेलातली मी काय लक्ष ठेवतो काय जेलावर कोण फरार होते ना कोण अंदर जाते? तर मला विचारायला आले तुम्ही. आम्ही माया ठेला आहे ना, मी आहे बापा, रोज ठेल्यावर जातो ना घरी येतो, माया कामानिमित्त काम राहते, कामाबद्दल काम राहते माया. मी काय फालतूच्या चौकशा करत बसत नाही. तर तुम्ही मला चौकशी करायला आले चोरीबद्दल आणि फरार झालेल्या कैद्याबद्दल, मला काय माहित त्याच्यातलं? मी काय पत्रकार आहो काय?
बाई यपा, तुम्हाला तुम्ही इंदिरा झगडे बरोबर?
हा.
तुम्हाला चौकशी यासाठी करण्यात येत आहे की तुमची बहीण आहे म्हणते एक जेलामध्ये, तुमची बहीण जेलामध्ये आहे म्हणते, तर तिचं नाव काय आहे ते सांगा तुम्ही. कदाचित कदाचित तुमची बहीणच तुमची बहीणच सुटली असन, तुमच्या घरी आली असन, तुम्ही लपून ठेवली असन, होऊ शकते बहीण होय तुमची ना. स्वतःच्या रक्तासाठी आपण काही बी करू शकतो.
हे बाबा साहेब, मा बहिणीचं नाव डायना आहे, डायना. ते स्वतःला डायना म्हणून घेते, पण तिचं असली नाव दमयंती आहे, दमयंती झगडे होय माय बहीण. आता पहा तुम्ही काय होय आणि ते कोणते तिचे साथीदार मला नाही माहित त्याचे नाव बापा.
एक्झॅक्टली बरोबर. कैदीचं नाव, जे कैदी फरार झाले त्याचं नाव दमयंती झगडेच आहे, बरोबर. तुम्ही लपून ठेवलं, सांगा पत्ता सांगा कुठं लपून ठेवलं. खतरनाक कैदी आहे ते, खतरनाक आहे. वरतून आदेश आला आहे आम्हाला, एका दिवसात अठ्ठेचाळीस घंट्यात तुम्ही कैदी फरार झालेले कैदी गिरफ्तार करा म्हणून.
हा तर करा ना, माया काऊन डोकं खाता तुम्ही? ते तिकडे पहा इकडे पहा, जंगल आहे ना पहा, मा घरी नाही आली ते. होय माय बहीण, मान्य करतो मी, होती जेलामध्ये, तेच होय फरार झाले. मी सांगतो, मा भाऊ मी मा भावाला पाठवली होती जेलात पाहुणे म्हणली, तर तेच होय फरार झाली, पण मा घरी नाही आली रे बा. मा घरी आली नाही, तिनं मला संपर्क बी केला नाही. बस आता माझ्या डोकं खाऊ नका, मला माझे काम करू द्या चुपचाप, तुम्ही तुमचं काम करा.
झगडेबाई, जर तुम्ही तुमच्या बहिणीला आसरा दिला असेल तर तिच्याबरोबर तुम्हाला पण अटक होऊ शकते आसरा दिल्याबद्दल. काय तर एवढं लक्षात ठेवा, पूर्ण घराला अटक होऊ शकते जर ती पकडण्यात आली तर.
अरे बा, मा घरी आहेच नाही ते, मी तिला आसरा दिलाच नाही, मी कायले भिऊ? आणि जर मा घरी सापडले ना ते तर मला खुल खुलाच मला घेऊन जातात जेलामध्ये, चांगले काम करू लागन बस. आणि हे दुकानाची चोरी कोण केली काय केली मला याच्यातलं काही माहित नाही, मा बहिणीचंही मला काही माहित नाही, ते मा घरापर्यंत आली नाही. अजून एक वेळा सांगतो तुम्हाला स्पष्ट, म्हणून याच्यानंतर मला चौकशी करू नका.
ठीक आहे ठीक आहे. जर का तुमच्या घरापर्यंत आली तर तुम्ही लगेच फोन लावा, तिला जेला कस्टडीत द्या. काय म्हटलं, घरी ठेवू नका तिला.
अरे बिलकुल साहेब बिलकुल, ते मा घरी आली पाहिजे, मी तर हे चाहतो. मा घरी जर आली ना ते, आता मी तिले जेलात आणतो स्वतः स्वतः मी ओढत ओढत तिले जेलात आणतो, तुमच्या समोर उभा करतो, उभी करतो.
बस हीच अपेक्षा होती.
कसं म्हणतो मी, अजून एक वेळा जाऊन पाहता काय पोलीस स्टेशनात? बोलून जाते ते पोलीस, बोलून जाते. त्याच्यापाशी काही एक केस राहते काय, हजार केस राहते त्याच्यापाशी दिवसाच्या, बोलून जाते ते. तर त्याले फाईल उघडाले आठवण द्यावा लागते. तर जाऊन पाहता काय अजून आपली कंप्लेंट अजून वर तर करून द्या.
हो भाऊ बरोबर म्हणते बेबीबाई, तुम्ही जाऊन पहा अजून एक वेळा पोलीस स्टेशनले.
असं करू का, जाऊच काय मग? आतापर्यंत पता लावायला पाहिजे होता ते नाही, अजून पता लागला नाही म्हणजे भुलले असतील काय बटे. जाऊनच पाहा लागन नाही, अजून वर तर करून द्यावं लागन कंप्लेंट.
हो भाऊ तसंच करा, जाऊनच पहा तुम्ही पोलीस स्टेशनात. दहा वेळा चक्रा मारान का नाही तेव्हा तर ते अजून कामं करतील पोलीस, म्हणजे लवकर पता लावतील. नाही तर हे कंप्लेंट सोडली दुसरी धरली असं तसं राहते चालू द्यायचं, लक्ष देत नाही. म्हणून दहा वेळा जाऊ जाऊ पडा जाऊ जाऊ पडा, आता इथं तुमचा माल सापडून बी देईन बातच. बेबी बाय वा, बेबी बाय वा, काय हो मुन्नी काय झालं?
भेटला काय व बापा चोर भेटला काय, सापडला काय, पकडला काय?
नाही चोर नाही पकडला, पोलीस आले म्हटलं इंदिराच्या घरी चौकशी करून राहिले, इंदिराचे इंदिराचे चौकशी करून राहिले
इंदिराच्या घरी तिथे कायले गड्या चौकशी करून राहिले हे एअरपाटे. चोरी तर मा घरी झाली, मा घरी येवाले पाहिजे होतं त्याईनं, तिथं कायले गेले चौकशी कराले?
तिच्या ते डायना नाही काय तिची चौकशी करायला आले ते.
ओ my.
गेले का मग? आहे
हाय हाय चालले जाईन. चला तुम्ही पटकन जा बेबी बाई भाऊ, जा पटकन विचारा चोरीचा पटकन.
हो चला बरं, पोलीस स्टेशनात जावं नाही लागणार, चला इथंच पूछताछ करून घेऊ आणि सांगून देऊ अजून.
हो चाल बरं.
पाय व पयाली धावत पयत
टेन्शन असं ना त्याले, एवढा मोठा माल चोरी गेला तर धावत पळत नाही पळतीन तर काय बसून राहतीन काय, कासवावानी जातीन काय? मला तर वाटते बाई का इंदिराच्या बहिणीनंच केली असन चोरी.
पण इंदिराची बहीण तर जेलात आहे व, तिचे दोन साथीदार.
हा बरोबर आहे का नाही? इंदिराची बहीण, तिचे दोन साथीदार आणि जेलातून फरार किती झाले? तीन. हे इथं तीन आहे, होऊ शकते का तेच तीन, हेच तीन असन फरार झाले. हा फरार झाले आणि आपल्या गावात आले. तिच्या बहिणीला माहीत बी होतं, आली होती एक दोन वेळा तर. कोणी नवाडे राहिले असते तर दुकानात फोडलं असतं का एकदम, घरं बी फोडले असते कोणाचे. त्या इमल्या विमला ताईचे बकऱ्या होत्या, त्या बकऱ्या नेल्या असत्या, लोकांच्या सायकला मोटरसायकला बाहेरच होत्या, ते नेलं असतं. काहीच नाही ना बेबीबाईचं दुकानच.
बाई असू शकते बापा तिचीच बहीण असन. मग तिची बहीण गी असन ना, इंदिराची बहीण गी असन ना चोरणारी दुकान, तर माल सा माल सापडला म्हणून समज भेटते मग इंदिरा बरोबर काढते मग.
हो पण काही सांगता येत नाही, तिची सगळी बहीण वय बापा किती झालं तर. हा आपल्या खुनाच्या चुका आपण लपवतो, हं? तर ते बी तिच्या बहिणीची चूक लपवू शकते. हा नाही सांगणार का मा बहिणीनं चोरलंच नाही बापा, तर सुधरली माई बहीण, असं होऊ शकते ना. हा पलटी तर मारू शकते, कधी पलटी मारू शकते ते, तिची सगळी बहीण वय किती झालं तरी.
हो हो म्हणूनच होय व मग पोलीस आले असन चौकशी करायले. हा पोलीस आले कुठून ना कुठून माहीत झालं असन का हिची बहीण वय बा म्हणून जेलात आहे, हा म्हणून आले असन चौकशी करायले. बरं चला बरं काय म्हणते पोलीस आता, चालू म्हणून चालू कांता.
अ, लागला साहेब, काही पत्ता लागला? कशाचा पत्ता लागायचा होता? कोणाचा पत्ता? कशात कोणाबद्दल बोलत आहे तुम्ही, तेवढं सांगा अगोदर. अहो साहेब, त्या दिवशी नाही का कंप्लेंट लिहिली, दुकान आमचं पुरं चोरी केलं, दुकान पुरं दुकान चोरी केलं त्याबद्दल म्हणतो. चोराचा काही सुगावा लागला, काही पत्ता लागला चोरायचा असा म्हणतो. अरे अच्छा अच्छा अच्छा, हम्म, सुरू आहे तपास, सुरू आहे पत्ता. जसा पत्ता लागला तसं तुम्हाला कळवतो.
पण कधी वरीच पता लावता साहेब तुम्ही? लवकरात लवकर पता लावा साहेब, नाही तर उशीर होऊन जाईन तर भेटणारच नाही साहेब. तुम्ही लवकरात लवकर काम करा, लवकरात लवकर त्या चोराईचा पता लावा, आमचं दुकान चोरणाऱ्या.
लावतो लावतो पत्ता लावतो, धीर खा, दम खा जरा, लावतो पत्ता. तर तुमच्या म्हटल्यानंच होणार नाही. आम्हाला सांगून तिथं झाडाखाली लपून बसला नाही, ये का पोलीस आम्हाला पकड तर आम्ही जाऊ. आम्हाला इकडे तिकडे चौकशा कराव्या लागतात तेव्हाच पत्ता लागते कोणत्याही चोरी केलेल्या मालाचा. ठीक आहे? अ, ठीक आहे साहेब, ठीक आहे, पण लवकरात लवकर साहेब, लवकरात लवकर पत्ता लावा साहेब. ठीक आहे, तुम्ही काळजी नका करू, पत्ता लागन तुमच्या मालाचा पत्ता लागन, तुमच्या चोरीचा ज्यांनी चोरी केली त्यांचा पत्ता अवश्य लागन, नक्की लागणार, काळजी नका करू. चला येतो. हो साहेब, तेवढं लवकर करा. हो म्हटलं ना, शांती ठेवा, पत्ता लागते, पत्ता लागणारच, गडबड केल्यानं काही नाही होणार. बरं साहेब, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुम्ही आरामात तुम्ही पत्ता लावा पण. हां बरं बरं ठीक आहे. नाही तसे साहेब आहे बरे, लावतेत पत्ता, मेहनती आहे, भेटन आपल्या आपल्या दुकानाच्या चोरी चोर नक्की भेटन, माल बी भेटन.
हो भेटला पाहिजे ना बापा. आता म्हणते तर बापा साहेब म्हणते तर शांती ठेवा, लावतो पता, लावन लावन पता लावन.
बरं चाल बरं, त्या इंदिराच्या घरी जाऊन पाहू, तिच्या जवळ काय चौकशी केली तर साहेबांना.
हो चला चला.
आपल्या गावातले लोक पाहणं किती कलाकार आहे. हा कोण होय तर सांगितलं त्याइले, पोलीस आईले कोण होय तर सांगितलं का इंदिरा झगड्याची बहीण होय बा जेलात आहे, कदाचित थेच पळाली असन असं कोणतरी अ, पोलिसाच्या कानावर टाकलं गोष्ट. तर ते पोलीस मा घरी आले मला चौकशी करायले. पाय बरं किती आपल्या गावातले लोक.
कोण होय बापा सांगितलं? म्या नाही सांगितलं बापा, मी कायले पोलिसाय संग बोलायला जाऊ तर म्या नाही होय बापा, मले म्हणशीन तर मावर नको तू निशाणा धरू.
तुले म्हटलं काय म्या मुन्नी आपल्या सांगावर घेत, आता मलाही नाही माहित कोण सांगितलं तर. अरे साहेब म्हणे बाबा पोलीस म्हणे आम्हाला अ, आमच्या कानावर वार्ता आली म्हणे, आम्हाला माहित झालं म्हणे का बा तुमची बहीण होय बा पोलीस स्टेशनले आहे. आता ते मला चौकशी करायला आले. आता तूच लपून ठेवली असेल म्हणे तुम्ही तिले म्हणे. मी कायले लपून ठेवू बाबा, मी आज तिले जेलात पाठवलं, आम्ही घरात घेतलं नाही. रात्री आली होती ते घरात धसली होती, मा माईनं ना म्या घरातून काढली हाकलली. आम्ही कायले तिले आता घरात दाबून ठेवू फरार झाल्यावर, जेलातून फरार झाल्यावर. आता गावातले लोक असे म्हणतात का बस का बा इंदिराची सख्खी बहीण होय म्हणून तिनं घरात दाबून ठेवली असं तसं म्हणून पोलीस चौकशी करायला आले. आम्हाला वॉर्निंग देऊन गेले बाबा मले का जर तुमची बहीण तुमच्या घरी सापडली तर तुम्हाला बी अटक करण्यात येईल. म्हणलं खुल्लाच कर जा अटक, माझ्या घरात जर सापडली तर. मी काहून भिऊ, मी नाही भेट कोणाच्या बापाले. हो आपण कायच्यात काही नसलं म्हणजे आपण भेवाच नाही. कायले भेऊ आपण? हा तू कायच्यात काही नाही, तू कायले भेशीन?
मग तेच तर कोणी किती सांगे ना, मी कायले भिऊ, मी नाही भेट पोलीस आले ना कोणाले. हो आणि ते आज जरी मा घरी येईन बी ना तरी मी तिला रातोरात हाकलीन. हाकलीन म्हणजे काय मी
हाकलचो नको, पोलीस स्टेशन मध्ये देजो तिले लगेच. सगळे गावाले जमा करजो, पोलीस स्टेशनचा फोन डायल करजो आणि तिथं देजो तिले, जमा करजो पोलीस स्टेशन मध्ये. हाकलशीन कायले?
हा मी तशीच करन बेबीबाई, मी तशीच करन. नाही घरात भरून ठेवणार ना, हाकलन बी नाही. मी पोलीस स्टेशनात देईन तिला, जेलात देईन डायरेक्ट मी. हो मला माहित आहे माझी बहीण कशी आहे, तर मामाईला बी माहित आहे तिची पोरगी कशी आहे तर. पण तू बहीणच होय काय? पयाली का तू बहीण खरोखर? केला का तपास तू ना? हो केला मी तपास, गेला होता हेमल्या जेलात जाऊन पाहिजे म्हणलं तेच होय काय तर तेच झाली फरार, पयाली ते जेलातून. आता पोलीस पोलीस आईनं बी ओळखलं, मी नाव सांगितलं ना आता ओळखलं ते ना, बरोबर आहे म्हणे, बरोबर आहे म्हणे, तेच फरार झाली. आता कुठं आहे ना कुठं नाही बिचारी. आता तिनं बेबीबाईचा माल चोरी केला का नाही केला आपल्याला काय माहीत. हा काय दुसऱ्याला कोणाला काय ते फरार झाली असन, तिनं नसन चोरला, दुसरं कोणी असन, असंही होऊ शकते, आपल्याला काय माहीत. हो असंही असू शकते, तिनं नसन चोरला, दुसऱ्या कोणाने चोरला असन बापा माल. पण कोणीही चोरो बा, बेबीबाईचा माल सापडला पाहिजे, हीच मी देवा पुढं प्रार्थना करतो बापा. मी बी स्वतः मा बहिणीनं चोरला असन ना तर तिने बी काही ना काही होईना सापडली पाहिजे ते, मै बहीण असून बी म्हणतो मी.
आली गेली तर पाहिजो, दबून नको ठेवजो, सांगजो सारेले नाही तर बस.
मी पहिलेच सांगितले तुले मुन्नी, मी तिले दाबून ठेवत नाही, मला दाबून ठेवायची राहिली असती ना मी पहिलेच तिले जेलात नाही पाठवली असती. हो जशी हो जशी पहिले पाठवली ना तशी आता बिचार आलीच तर, अजून आली तर नाही म्हणा, अजून तिनं मला संपर्क नाही केला मापर्यंत, कारण तिले माहीत आहे मी इंदिराबाईच्या घरी गेली मै माय आणि इंदिरा मला राहूच देत नाही, मला जेलात डबल न पाठवते, म्हणून ते काही इकडे भटकणार नाही, मा इकडे फटकनच नाही ते, येईनच नाही ते, तिकडे तिकडे लपून ते पण मा घरी नाही येणार ते, मला पक्क माहित आहे. तू टेन्शन नको घेऊ इंदिरा, तुला काही होत नाही. हं? तू त्याच्यात आहेच नाही, तुझ्या हातही नाही त्याच्यामध्ये, तुझ्या बहिणी संग तुझ्या संपर्क नाही, तुला कसं काही होणार आहे? आम्ही तुला काहीच होऊ नाही देणार आणि काही होणारही नाही तुले. नाही बापा, गावातले लोक मोठ्या पिना मारतेत ना, हे तिची बहीण होय तिले बी करा अटक असं तसं. कमी आहे का गावातले लोक? कोण माहिती सांगितलं काय गरज होती सांगायची? आपलं आपलं सांगा म्हणा, दुसऱ्याचं काहून सांगा कोण? पोलीस आहे जवळ नाही देव का तिची बहीण होय सुटली असं, मग तिनं घरात दाबून ठेवली असं, मग तिनं असंही म्हणन बापा कधी लोक का हे पा तिच्या बहिणी संग मिळून बेबीबाईचा माल चोरी केला ना, दोघ्या बहिणीनं वाटून घेतला, असे म्हणतीन बापा, समोर चालून काही भरोसा नाही. नाही हो कोणी काही नाही म्हणत तसं. आता तुले ओळखते सारं गाव, तुले ओळखते, तू कशी आहे सगळं सगळं तुले माहीत आहे. माहीत बी असून तरी बापा पोटात काढ आलं म्हणजे काय करतं लोकांच्या.
बरं चाल, टेन्शन नको घेऊ इंदिरा, तुले काही कोणी म्हणत नाही.
मले म्हणूच नाही शकत कोणी काही, काय रे काही कोणी म्हणन मले. मी मेहनतीनं कमावतो, सन्मानानं कमावतो आणि सन्मानानं खातो, कोणी काही बापाचं चोरून खात नाही मी कोणाच्या.
लागला का नाही लागला हो बेबीबाईच्या दुकानातल्या मालाचा पत्ता? भेटले का नाही भेटले चोर तर?
कुठं व अजून पताच नाही लागला ना, कुठं पता लागते काय व लवकर? काय ते चोर काय बसून राहते का? या ना आम्हाला पकडा, लवकर पता नाही लागत. आले होते बापा पोलीस गावामध्ये, तुम्हाला तर काही माहीतच नाही राहत. इंदिराच्या घरी आले होते, इंदिराच्या घरी चौकशी करायला. तर मी गेली बेबीबाईला सांगले, तर बेबीबाई आले होते अजून, मग अजून सांगलं मग त्यानं पोलीस आले तर पोलीस आई तसेच म्हणे आम्ही पता लावून राहिलो म्हणे, लागन म्हणे पता.
हो हो माय बिचारी बेबीबाईचा दुकानाचा पत्ता लागला पाहिजे बापा. नाही केवढं मोठं माल न जमतेम भरला म्हणे बापा.
हो बापा, इंदिराची बहीण असतो होय म्हणते, फरार झाली म्हणते. आणि ते डायना ते फरार झाली ना म्हणते जेलातून, तिनंच असं चोरला माल.
हो शकते बापा. मग इंदिरानं करावं नाही काही?
ते काय करन?
काय करून म्हणजे फोन करावं तिनं तिच्या बहिणीले, नंबर तर असेलच.
नाही आहे म्हणते नंबर गिंबर, नंबर नाही ना काही नाही तिच्याजवळ तिचा.
हम्म असन नंबर गिंबर स्वतःच्या बहिणीला वाचवाले, गावामध्ये बदनामी नाही झाली पाहिजे याच्यासाठी वाचून नाही तर काय तर ते माहित बी असून तरी
नाही म्हणते ते, मी नाही वाचत म्हणते तिले, जर मा घरी आली बी ना म्हणते आसरा मागाले तरी मी तिले जेलात पाठवीन म्हणते, अशी म्हणून राहिली ते तर. आणि गावात कोणतरी सांगितलं म्हणते बापा, शिवाय देत होती गावातले लोक मोठे कलाकार आहे, असं आहे तसे आहे, पिना मारतेत, काटे काटे घालतेत, बोटं घालतेत, असं तसं काहीतरी बोलत होती बापा. कोणतरी कोण होय तर सांगितलं म्हणते पोलीस आईले क हिच्या बहिणीनं, हिची बहीण वय बाबा, म्हणजे इंदिराची बहीण होय बापा जेलात आहे म्हणून, म्हणून चौकशी करायला आले म्हणते पोलीस मा घरावर.
कोणा सांगितलं म्हणजे काय माय इच्छा रमेशच्या बाबानं सांगितलं साहेबाले पोलीस आले का तुम्ही तिची चौकशी करून पहा बा, तिची बहीण बी आहे जेलामध्ये, कदाचित तेच फरार झाली असन, हिच्या घरी आली असन लपाले, पहा म्हणे चौकशी करून, त्याच्यात काय मोठं पिना मारणं झालं, खरं तेच आहे.
काय का नाही बा खरं ते, तर ते म्हणे आपलं आपलं सांगावं, लोकांचं काऊन सांगते, अशी तशी गाडी बोले बापा गावातल्या लोकायले.
हम्म आपल्याच घरचे लोक पाहिन म्हणा, तू स्वतःच पाहिन म्हणा. आता सुधारली म्हणून मोठी शाईने गोष्टी सांगते, पहिले कशी होती डाकीनच तर होती, तर डाकींची बहीण डाकीन नाही राहीन तर काय राहीन तर. <laughs>
पाय जा बापा भीमला ताई, जाण सांगत बापा का मुन्नी गंगा अशी म्हणे.
काय हो? हो बाबा इमला ताई चुपचाप ऐकून राहिल्या मोठू मोठू. जाण बापा सांगत पाहिजे बापा, नाही तर गावातच लामान झगडे राहिलं, चोरीचा माल सापडाले, हा गावातच बाया बायाचे झगडे लावून द्या. नाही हो हट, मी कायले जाऊ सांगायला, आता मी ऐकून राहिले तुमच्या गोष्टी, मी कायले जाऊ तिथं सांगायला. हा मुन्नी त्यासारखी सवय आहे का मध्ये हिच्या गोष्टी तिच्याजवळ सांगायच्या?
नाही नाही तशा तर सवय नाही म्हणा तुम्हाला म्हणतो.
चला आपण गोष्टी नाही करावं बापा, जातो त्याच्यापाशी, आपण गोष्टी करू आपल्या समोर येते ती. हा तिथं तिच्यापाशी राहू द्या. आता बेबीबाईचा माल सापडला म्हणजे झालं बापा, बिचारी गरीब आहे.
कायची गरीब आहे <laughs> एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये राहते ना गरीब आहे.
तर तिचा होय काय तर तो फुकट त्या देशमुखाच्या वाडा होय तो फुकट राहून राहिली, आणि त्या दुकानावरच तर तिचं घरदार चालते, नाही तर दुसरं काय. हो माय म्हणून तो म्हणतो सापडला पाहिजे बापा.
तर बेबीबाईनं कोणाचं वाईट नसन केलं तर तिचा माल सापडन, आज नाही उद्या तिचा माल सापडन. आपण कोणाचं वाईट नाही केलं ना आपलं चांगलंच होते.
हो ते तर आहेच विमला ताई. चला बापा रात झाली झोपून जा आता, उद्या पहा आता कुठं कोणीकडे कामाला जावं लागते तर नाही ना मुन्नी काय होके गिके
कायच्या ओके करा ना आपल्या आपल्या वावरात पेरणी, अजून काय आता पूर येऊ देता काय?
एक एक पाणी पडू देऊ म्हणते ना, हे म्हणतेत ना रमेशचे बाबा.
कायले एक एक पाणी पडू देता? हा असं पडन का नाही लागूनच येईन, मग पेराचे फुरसत नाही भेटणार. सरकी गिरकी लावून द्या.
पाहतो उद्या पाहतो.
माय ओ my वा माय, कोणतरी दरवाजा ठोकते वा माय, उठ वा माय. काय व इंदिरा, काय वय, काय नाही उठवली? झोप ना तू, काय नाही उठून बसली हो? झोप ना माय. कोणतरी दरवाजा ठोकते ना, आपला दरवाजा ठोकला कोणतरी, धन धन ठोकला, कोण होय तो? हम्म आता येत राहिलं होतं का बाकी? आता सपना की पडले असन तुले. झोप, कोण ठोकते? कोणी तर नाही. अहो माय, आताच ठोकला ना दरवाजा. झोप, कोण नाही ठोकला एवढ्या रातच्यानं, कोण ठोकल? जवाई जवाई येतील का एवढ्या रातच्यानं? हा येईन नाही म्हणे ना आज. हा तेच तर म्हणलं माय, आज जवाई टाकल्यावानाचे आज नाही येईन म्हणे ते, ते तर उद्या येईन म्हणे सकाळीच. मग आता कोणाला एवढ्या रातच्यानं? दरवाजा ठोकला होता ना माय. हा झोप झोप, तुले भास झाला असन काही, काही दरवाजा तिकडं काही तिकडं कोणातरी ठोकठाक केला असन, काही गाई गे आले असन तर ते असन पाहिजे. झोप तू. पाय वा माय, पाय वा, आपला दरवाजा होय कोणतरी ठोकून राहिलो, कोणीतरी धड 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 धड, कोण होय ना कोण नाही तो, कोण होय बापा एवढ्या रातच्यानं? बापा किती वाजले हो घड्यामध्ये? माय बारा एक वाजला ना माय, एक वाजला ना. पाय बरं कोण होय तर, जवाई असन नाही तर पाणी गिनी आलं असन, खोपडी गैली असन तर आले असतील. खोल बरं. मी नाही बापा माय, मी नाही खोलत दरवाजा, तू नको खोलू, तू नको खोलू. रातचे रातचे एक वाजता कोण होय कोण नाही ना, भूत खेत तर होय नाही. नाही नाही माय, खोलू नको खोलू नको, उभे उभे बसले काय, आवाज नाही देत का त्याच्या तोंडात जीभ नाही काय? टकले वानाचे आले असतील तर ठोक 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 करून राहिले तर.
आई काय वय?
धनंजय, आपला दरवाजा तीन चार वेळा कोणातरी ठोक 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 ठोकला.
कसं काय? आम्हाला तर नाही आलं ऐकू, आम्ही तर जागोच आहो. धनश्री बी तर बसलीच आहे.
मोबाईल असेल ना तुमचे चालू, मग कसा आवाज येईन? इथं विचार आहे, मायले विचार, मायले विचार, आजीले विचार. धनंजय हो रे, दोन वेळा ठोकला रे दरवाजा, ठोक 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 करून. पाय रे पाय रे धनंजय पाय, कोण होईन कोण नाही तर बापा, खोलू नको दरवाजा, जाय जाऊ झोपून राह चुपचाप, जाय बरं, बिलकुल दरवाजा खोलू नका कोणीच, कोण होईन कोण नाही तर बापा. धनंजय जाऊ नको ना रे, खोलू नको ना दरवाजा. अ बाबा फालतू आपत होईन ना, आपत येईन फालतू, खोलू नको खोलू नको, इकडे इकडे.
आई काही नाही होय, कोणी बाबा गी असन तर मग काय बाहेरच ठेवतो काय? काही नाही होत, घेऊ नको तू.
तर द्या बापाला जीभ नाही का तोंडात? टाकल्या मनाच्या आल्या तर तू आवाज नाही देत आहेत काय? आवाज दिला असता ते ना, ते राहिले असते तर, ते नाही होय. भूत खेत असन कोणी, भूत खेत असन, खोल नको दरवाजा, खोल नको.
<laughs> आई काय तू भूत खेतावर कोणत्या काळात जगून राहिली? दोन हजार चोवीस होय, दोन हजार चोवीस आता या काळात भूत नाही आहे. काय आई तू बी भूत नाही होय, कोणी गरजू असन, कोणी गावातलं कोणी असन, गरज पडली असन. खोलतो दरवाजा, पाहू दे.
अरे नाही खोलू नको दरवाजा, गावातलं कोण नाही होय, गावातलं राहिलं असतं तर आवाज दिला असता. खोल नको दरवाजा, खोल नको दरवाजा, खोलला का समज तू आपल्यावर आफत आली, खोलू नको दरवाजा.
आई थांब ना तू, कोणी नाही होय, खोलू दे मला दरवाजा, कोणी नाही होय.
धनश्री तिकडे राहायचो, दरवाजा बंद करून दे त्या खोलीचा. काय मायले लागलं भेव, इथं येऊन बसले टपकन.
कोण वाय कोण वाय?
डायरेक्ट घरामध्ये कशा घुसू घुसू राहिला. हा, म्हणतच होते मी दरवाजा नको खोलू रे. अरे धनंजय त्याला काही नको करू, मी वाय मी वाय डायना तुझी मावशी. मग घरात काय घातली हो? चल निघ, चल निघ होय घराच्या बाहेर. होय अय, अय, धनंजय धनंजय आता आता अय, इंदिरा तर बाहेर होय बाहेर होय लोकायला आवाज दे. जरा लोकायला बोला पटकन. धनंजय पोलीस ठाण्यात नंबर ला, फोन फोन ला पोलीस ठाण्यात फोन ला पटकन दे इले पोलीस ठाण्यात. अय, धनंजय थांब रे माय, अशी गलती करतो नको तू. मला हे पाय एक चान्स दे मला माय, एक चान्स दे मला. अय इंदिराबाई ए बाय ब- आवाज देऊ नको पोलीस पोलीस आले आवाज देऊ नको. अय धनंजय पोलीस आले फोन लावू नको, लोकायला आवाज देऊ नका. ऐका माय ऐका माय ऐका. काय ऐकायला लावतो हो तू? आणि जेलातून पळाली ना बेबीबाईचं दुकान तू तूनच लुटलं काय? हा चोरी केली गावामध्ये आणि इथं आली मा घरी लपली अजून. मी चोरी नाही केली, चोरी बिलकुल नाही केली म्या. मी जेलातून फरार झाली जरूर, पण मी चोरी नाही केली. चोरीचा काय प्रकार आहे मला काही समजलं नाही. अरे नाटक करते हे, नाटक करते वा- इंदिरा तू काय पाहतो होय ना, बाहेर आवाज दे ना सारा लोकायले बोलाव ना, नाही तर लोक म्हणून का हिने घरात ठेवलं म्हणून तुम्ही अजून. इंदिरा आवाज नको देऊ लोकायले, बोलावू नको कोणाले. हे बा सरपंच भाऊ, हे माय बहीण हा हे जेलातून फरार झाली, त्या रात्री मा घरी नाही आली, आज रातच्यानं मा घरी आली. दरवाजा ठोक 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 करून उघडला तर साय शोधली घरात बसली. मी इमानदारीनं माई बहीण होय म्हणून मी घरात ठेवली नाही, मी लोकांच्या समोर आणली. आणि आता तुम्ही काय विचारायचं आहे तुम्ही विचारा. मी विचारपूस केली तिले, मला असं काही वाटलं नाही. आता तुम्ही विचारा बेबीबाई, तुम्ही विचारा तुमचा माल हिनं चोरला काय म्हणून. नाही नाही, आम्ही कोणत्या मालाची चोरी केली नाही, फक्त आम्ही जेलातून फरार झालो आणि जंगलात थांबलो होतो, आम्ही चोरी केली नाही. पहा सरपंच भाऊ, हिचं बयान असं येऊन राहिलं, हे म्हणून राहिली आम्ही चोरी केली नाही, हे दोघंच आहे आणि चोरी केली नाही म्हणते. हवं पण इंदिरा बातम्यामध्ये तर तीन कैदी फरार झाले म्हणे, मग तो तिसरा कुठं आहे? हा तिसरा येईन चोरी केली आणि तिसरा लपून ठेवला. हा, बरोबर आहे ना? हा डायना काय वा, तिसरा लपून ठेवला आणि इथं येऊन अं, बयान देऊन राहिली का चोरी नाही केली?
आता हो बरोबर आहे, तुम्ही तिसऱ्याचा पत्ता सांगा. असंच काही आहे, तुम्ही चोरी केली, तिसऱ्याला लपून ठेवलं, माल त्याच्याजवळ आहे, त्याच्याकडून नजर हटली पाहिजे म्हणून तुम्ही नजरेसमोर आले, कदा जेणेकरून तो सापडला पाहिजे नाही. सांगा तिसऱ्याचा पत्ता सांगा, कुठं आहे तिसरा?
आम्ही तिघ जण जरूर पळालो होतो, पण एक सापडून गेला, एक सापडून गेला, तो पोलिसाच्या तावडीत सापडला. आम्ही दोघंच बाहेर फरार झालो, फक्त आम्ही दोघं फरार झालो, तिसऱ्याचा आम्हाला काही माहित नाही.
असं तिसऱ्याचं काही माहित नाही? सरपंच भाऊ द्या दोन दोन थोबाडीत दोघाच्या, बरोबर माहित होते.
नाही सरपंच भाऊ, मारू नका. आपल्या देशात हिंसेले प्राधान्य नाही, मारू नका. जे विचारायचं आहे विचारायचं आहे ते विचारा, पण मारू नका, हिंसा करायची नाही.
आणि हे पहा आता काय म्हणते हे, सांगू सगळ्याच्या समोर सांगू डायने, सांग ना आता. तिथे कशी म्हणत होती मी सुधरून जाईन, म- मी सुधरून जाईन बाई, माय मी सुधरली, माय मुले आता जेलात नको टाकू, मी आता चांगली राहीन, सज्जनासारखी राहीन. आता बोल. सगळेले हात जोडून विनंती करतो, आता मी कधी असं करणार नाही, मी चोरी करणार नाही, मला जेलात टाकू नका, मी सज्जनासारखी राहीन, एक सभ्य सभ्य व्यक्ती म्हणून, सभ्य सदस्य म्हणून ह्या गावात मी राहीन.
नाही नाही, जेलात टाकाच लागन तुम्हाला, तरी जेलात टाकाच लागन. तुम्ही जेलात जा, सजा भोगून या आणि तेव्हा मग शपथ घेता का आम्ही आता सज्जनासारखे राहू, पण तुम्हाला ह्या वेळनं जेलात जावाच लागन.
हो बरोबर आहे इंदिरा, आता हिचं ऐकू नको काही. इथं आता पोलीस स्टेशनला फोन लावा आणि येईले पोलिसाच्या तावडीत द्या आणि तिथून सुटून ये म्हणा. सुटून आल्यानंतर मग सज्जनासारखी वाग म्हणा. जेवढी सजा आहे तेवढी सजा पुरी करायला लाव तिले. आता तुमच्या मतानं बापा हे मुन्नी म्हणे ना घरात दाबून ठेवशील म्हणे बहिणीले, मी काही घरात दाबून ठेवली नाही बापा तिले. आता तुमच्या मतानं तिले जेलात देवाचं आहे, जेलात द्या आणि सोडायचं आहे तर सोडा.
नाही इंदिरा, तिले पोलिसाच्या तावडीतच द्यावा लागन. सजा पुरी करून ये आणि तेव्हा चांगली राह.
पण मग माल कोण चोरला? बेबीबाईच्या मालाचा तपास कसा लागन? बेबीबाईच्या मालाचा तर तपास लावा. माल कोण चोरला हे तर नाही म्हणते, हे दोघच पयाले म्हणते, मग तो तिसरा कोण होय? बातम्यामध्ये तीन तीन कैदी पयाले म्हणते, तीन कैदी, हे म्हणते दोघच पयाले, मग तो तिसरा कोण होय? तो तिसरा आहे ना त्यानंच माल चोरला.
सांग व तिसरा कोण वय, तुले माहित असन तिसरा कोण वय. कोण चोरला माल सांग माया माल. गरीब आहो मी, ह्या दुकानावरच चालत होतो. सांग कोण चोरला माय माल, तिसरा कोण वय तो कैदी?
आम्हाला काही माहित नाही तो तिसरा कोण होय, आम्ही दोघच पयालो एवढं माहित आहे फक्त.
बरं सरपंच भाऊ, आताचा फोन लावा पोलीस आले आणि पोलिसाच्या तावडीत देऊन द्या. तो तिसरा कोण होय ते पोलीस लावतीन पता, पोलीस लावतीन शोध. ते काम पोलिसाचं आहे, आपलं नाही. हो आता लावतो phone. Hello Dhumad speaking. Hello साहेब, सरपंच बोलून राहिलो आनंदपूरहून. हो बोला बोला बोला. माहिती सांगायची होती कैदीच्या बद्दल. दोन कैदी आमच्या गावात आलेले आहे, आता आमच्या समोर बसलेले आहेत. तुम्ही लगेच या, त्याला गिरफ्तार करा. अच्छा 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 अच्छा, ओके ओके ओके, पकडून ठेवा पकडून ठेवा, आम्ही आत्ताच निघालो निघालो जमतेम निघालो, येतोच. तीन नाही का, तीन नाही का, दोनच आहे का? तिसरा कुठं आहे साहेब? तिसरा काही आला नाही सोबत, दोघंच आहे आणि त्याला तिसऱ्याचा पता नाही. अच्छा अच्छा अच्छा, पता नाही काय? बरं ठीक आहे, येतो. हो लवकर या.